veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सावंगा विठोबा नगरीत अमावस्यानिमित्त चंदन उटी कार्यक्रम. अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थानतर्फे श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रविवारला दुपारी चार वाजता संस्थानाच्या वतीने अमावस्यानिमित्त चंदन उटी कार्यक्रम संस्थानामध्ये आयोजित करण्यात आला आहे. संस्थानतर्फे चंदन उटी नंतर बाहेरगावून आल्या येणाऱ्या भा भाविक भक्त मंडळीकरिता महाप्रसादाचे आयोजन संस्थानाचे अन्नदान समितीच्या आयोजनात करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थानाचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी विश्वस्त मंडळीच्या वतीने करण्यात येत आहे.